स्फोटानंतर परळी हादरलं. परळी वन परिमंडळ कार्यालयात स्फोट, भिंतीला तडे, पत्राही उडाला. गुरुवारी पहाटेची घटना. satara तालुक्यातील परळी येथील वन परिमंडळ कार्यालयामध्ये गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी पहाटे 5 वाजता मोठ्या आवाजात स्फोट झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. कार्यालयातील पत्रा, दारे, खिडक्या पुढून काही अंतरावर पडल्या असून यावेळी वन विभागाचा कोणताही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नव्हता. या घटनेची माहिती मिळताच वन परिमंडळ विभागाचे अधिकारी, कर्मचारी दाखल झाले. या ठिकाणी नेमका कशाचा स्फोट झाला याची माहिती पोलीस घेतात. या घटनेनंतर परळी वन परिमंडळ कार्यालयात पुन्हा चर्चेत आलाय. परळी वन परिमंडळ कार्यालय नेहमीच यानं त्या कारणानं चर्चेत असतं. आज पहाटे झालेला स्फोट हा जिलेटिन बॉम्ब सदृश वस्तूचा असावा अशी चर्चा परिसरातील नागरिकांकडून होते. अशा वस्तू भरवस्तीत असलेल्या कार्यालयात कशा काही ठेवण्यात आल्या? जप्तीचा माल असेल तर तो संबंधित कार्यालयातच पंचनामा करून ठेवावा लागतो. या पाठीमागं काय गौड बंगाल आहे हे पोलीस तपासात समोर येणार आहे. हे पोलीस तपासात समोर येणार का?